नंतर देखील आता धमक्या यायला लागल्या तुम्हाला.
नाही नाही, मी धमक्या वगैरे नाही. कालपर्यंत मी शांत बसून होतो. काल मी दुपारी सगळ्या माझ्या भूमिका मागे घेतल्या, चुप बसलो की चला जाऊ द्या, विषय इथे संपून टाकू. पण आज सकाळी परमहंस मला धमकी देतात, तुम्हाला धड अलग किया जाएगा, तुमको मार दिया जाएगा, मैं चौबीस घंटे में खुद आ रहा हूं. ते कधी येतात त्याची वाट बघत बसलो या खुर्चीवर मी. आणि मग पुरावेच पाहिजे तर हे घ्या. भारतातला सर्वात मोठा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरावा, ग दी माडगुळकर हे आमच्या हृदयातले कवी आहेत, हृदयातले. गीत रामायण हे घरोघर ऐकलं गेलं, वाचलं गेलं. आजही सणासुदीला गीत रामायणच घरात राखतं. आणि त्या चुकीचं त्यांनी काहीच म्हटलं नाही. त्यांनी चित्रकूट पर्वताचं विहंगम दृश्य हे त्यांनी त्या त्यांच्या काव्यात लिहिलेलं आहे. ते काय म्हणतात काव्यामध्ये?
नौका गंगा पार झाली. या इथे लक्ष्मणा बांध कुटी, या इथे लक्ष्मणा बांध कुटी, या मंदाकिनीचा तट निकटी, या मंदाकिनीचा तट निकटी, या इथे लक्ष्मणा बांध कुटी, या इथे लक्ष्मणा बांध कुटी. हा सौमित्रे सुसज्ज सावध दिसली लपली क्षणात पार.
पारद म्हणजे शिकार, प्राणी.
हा सौमित्रे सुसज्ज सावध दिसली लपली क्षणात पारद. सिद्ध असू दे सदैव आयुध, सिद्ध असू दे सदैव आयुध.
आयुध म्हणजे धनुष्यबाण. सदैव आयुध सिद्ध असू दे.
या वनी श्वापदा नाही तुटी, या वनी श्वापदा या इथे लक्ष्मणा बांध कुटी.
या वनी श्वापदांना नाही कमी, तुटी म्हणजे नाही, कमी नाही आहेत श्वापद.
जानकी साठी लतिका कलिका, तुझिया माझ्या भक्ष्य सायका.
जानकीसाठी तुझ्या माळ खूप आहेत, तुझ्या माझ्यासाठी भक्ष्य आहे का?
जानकी साठी लतिका कलिका, तुझिया माझ्या भक्ष्य सायका. उभय लाभले वनात एका, उभय लाभले एका.
हे दोन्ही गोष्टी आपल्याला एकाच वनात लाभल्या आहेत.
पोचलो येथती शुभची घटी, पोचलो येथती शुभची घटी, या इथे लक्ष्मणा बांध कुटी.
आपण इथे पोचलो हीच शुभ शुभ घटी होती, म्हणजे शुभ वेळ होती.
आता हे गीत कोणी लिहिलंय? महाराष्ट्रातले सर्वात ज्यांच्या ज्यांचं प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाच्या हृदयामध्ये स्थान आहे त्या गदी माडगुळकरांचं गाणं आहे. त्यांनी हे काव्य लिहिलंय, हे गायलंय कोणी? पद्मविभूषण सुधीर फडकेंनी. त्यांनी अभ्यास करूनच हे गाणं लिहिलं होतं. लवकुश रामायण गाती त्यांचं सुप्रसिद्ध गाणं होतं, प्रत्येक सणासुदीला आपल्या घरात ऐकलं जातं. त्यांनी लिहिलंय. प्रल्हाद केशव अत्रे यांनी विधानसभेत भाषण केलंय, ते मी केलंय. लक्ष्मण शास्त्री जोशींनी ह्याच्यावर भाष्य केलंय, ते मी केलंय. अठराशे एक्क्याण्णव साली कलकत्तामध्ये रामायणावर अभ्यास करून पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं, ते मी काढलंय. हे इथे वाल्मिकींचं कुठे कुठे काय लिहिलंय हे त्यांनी लिहिलेलं आहे की वाल्मिकी रामायणातील अयोध्याकांडमधील पन बावन्नावे स्वर्ग आणि एकशे बारा नंबरचा श्लोक हे मी लिहिलंय. त्याच्यामध्ये किती आहेत चॅप्टर्स? चॅप्टर्स म्हणजे सर्ग. बालाकांदा, अयोध्याकांदा, अरण्यकांदा, किष्किंधा कांड, सुंदराकांड, युद्धकांड हे मी लिहिलंय. Authentic version of Ramayana translate by Mamata Nath Dutt, published by Girish Chandra Chakraborty, Deva Press, Calcutta, eighteen ninety one हे मी लिहिलंय. वाचायचंच नाही, मी सांगेन तेच खरं असं नसतं. मी काल सगळं संपवलेलं, खेद मा मी सगळं निघून आलेलो शिर्डीतनं, मी डायरेक्ट घरी आलो. आज सकाळी उठलो, पंधरा मिनिटात धमकी, धड कापून टाकू, चोवीस घंटे में. अरे हे राम भक्त, अरे राम हा मर्यादा पुरुषोत्तम होता, राम हा प्रेमळ होता, राम हृदयाला हात घालणारा होता आणि म्हणून तर शबरीची बोरं तिच्या तोंडात काढून आपल्या तोंडात घेणारा राम होता. त्याच्यासाठी सर्व समातीतल्या लोक, जाती जमातीची लोक त्याला सोडायला आली होती आणि घ्यायलाही आली होती. इतकं प्रेम होतं त्याचं जनतेशी. सत्ता लोलुप नव्हता तो. त्याचा भाऊ त्याला सांगत होता, तू या सिंहासनावर बस. तो म्हणाला नाही, मी आईवडिलांना शपथ दिलेली की मी जाईन. मग भावाने सांगितलं तुझ्या चपला ठेव इथे, तुझ्या पादुका ठेव, त्याच्यावरती मी शासन चालवीन. आजचे राजकारणी तिथं पादुका फेकून दिल्या असते आणि बसले असते तिथे. अहो रामायणातनं शिकण्यासारखं माणसाला खूप काही आहे. स्त्रीचा आदर कसा करावा, आई वडिलांना कसं आदर करावा, जात भेद कशी मानू नये, हे सगळं रामायणात आहे. आदिवासीच्या तोंडातलं बोर मला विचारायचं आजही महाराष्ट्रात किती जण खातील हो की तिच्या तोंडात तिने चावलेलं बोर तुमच्या तोंडात घेऊन तुम्ही खाणार आहात? सांगा कोणी हात उचलून की मी खाईन म्हणून. आपण इतका जातीभेद मानणारे लोक आहोत आणि राम त्या जातीभेदावरतीच बोट ठेवतो.
रावण मेल्यानंतरही रावणाला लक्ष्मणाला सांगतो, जा रावण काय म्हणतोय शेवटच्या क्षणी लक्ष ऐक त्याचं, आपल्याला ते तो गेल्यानंतरही काम येईल, कारण का तो अतिशय हुशार माणूस आहे. तर राम हा आदर्श आहे. आम्ही रा आम्ही आमचा राम मानतो त्याला. आम्ही.